आषाढी एकादशी आहे आषाढी एकादशीच्या निमित्तात विठ्ठलाचे पूजन आज सकाळी मापशेच्या देवळात करपाचा योग विठ्ठल रखुमाईची अभिषेक आणि महापूजा करपाचा योग म्हाका मेळा समेस्त गोयकारांक आणि देशवासियांक हा आषाढी एकादशीच्यो खूप खूप शुभेच्छा दिता गोयातल्यान खूप मोठ्या प्रमाणात वारकरी म्हणजे पंढरपुरा वता हांव खरोखरूच तांचेय खूप खूप अभिनंदन करता कारण पंदरा दीस चलत थंय वचप

सो ट्युरिजम बिलाचे मात्शे सांगते काल काल मिटींग झाली असं एक दिवस ओपोज करता आता ते इतलो लोक ओपोज करता तुम्ही करताले की टुरिजम बील आयले बी हातून असेंब्लीन आयला तांकां कोणाक ऑपोज नाल्यार किदें आसा एकवीस तारीख पर्यंत बील ओपन आसा ते कॅन गिव दॅर सजेशन्स आतां प्रॉब्लेम किदें जाला जो मनीस उलयतालो हांवें आयकला सगळें हांगा येता आसतना म्हाका कोणाचो फोन आयिल्लो ताकाच म्हाका दिसता धा लाख फायन पडली सबलेटींग करता म्हणून सो जे लोक स्वता इलिगल करता म्हणून कॅन्बिडेन ते बिलाचे ऑपोज करतलेत नी फॉर वेस्टेड इंटरेस्ट बट आय एम नॉट अ राईट पर्सन टू कमेंट टुडे आय वेलकम दॅम टू सेंड यार सजेशन ऑब्जेक्शन टू द बिल एज ऑफ ट्वेंटी फर्स्ट वी विल डिस्कस पोज डेट की परत परत दे आर ट्राय टू मिसलीड द पीपल ऑफ गोवा ते टू पर्सेंट म्हणतात सांगले क्लस्टरा खात्री तरी ते टू पर्सेंट म्हटलं आणि टॉपिक काढलं आणि स्पॉक अमथिंग्स सांगले क्लिअरली की पहिल्या पेजीर मेन्शन केलं इट इज फॉर टुरिजम परपज टुरिस्ट म्हणून फक्त वु आर होल्डिंग इव्हेंट्स आता हे करपाक इनकम गो सरकार घेऊन पण ते आणि बंद विनंती असा कळकळीची की ट्वेंटी फर्स्ट तुम्ही एक्स्टेनशन मागितलं एक्सटेनशन दिले इश्यूज समजे असा वी वील टॉक बट लेट अ बिल कम इन इफ इट कम्स इन द विल डिस्कस स्टील देन इट इज इन अ ड्राफ्ट स्टेज कॅप फॉर पब्लिक ओपिनियन सो द बिल वीच इज कॅप फॉर पब्लीक ओपिनियन इज फॉर पब्लीक टू कम यू केप इ ट्रान्सपरंट सू कम एल्प अज मेक अ गुड बिल फॉर प्रॉस्परस टुरिझम फॉर गोयकार ते नवी भाषा सुरू झाल्या किती काढलं जर गोयकारांनी निय म्हणून तिने सांगून ये खच्या गोयकारांनी आणि खरच्या गोयकारांय थिंक वी आर ऑन द ट्रॅक वींडल ऑर्डर दिसतं इट इज मोर ऑफ ते काँग्रेसचे ते पॉलिटिस ऑफ तुकडे तुकडे पहिले तोडपाक प्रयत्न करत आणि जोडपाक प्रयत्न करप तोडपाक प्रयत्न त्यांनी केला हाली तो तोड्टा असताना तोडटा असताना माते ते चुकले तांणीच कंप्लेन घाली पहिली इन द पंचायत के डेमोलीज जावचे म्हणून बारीक विधवाचेर हात घालो आणि जेव्हा स्वतः विधवा बायलेन ते ताजेर घाली कंप्लेन ती ही फायल डे फायल कंप्लेन ऑन होल ट्वेंटी पॉयंट प्रोग्राम सुदैवन आणि परत हायकोर्टान गेलो तो सिक्स्टी फोरच घेवन आम्ही आमच्या लोकांबरोबर पहिलीच्यान असा पर्वारी केट फुट करू दिली वर्षां दुर्दैवान असले जे लोक असा फाटल श्रेणीला कॅन्डिडेट जे बाकीचे दे आर नॉट गेटिंग इन रोड्स इन परवरी सो दे विल डेफिनेटली ट्राय देअर पॉलिटिकल पार्ट ऑफ इट वी आर विथ द पीपल अँड पीपल आर विथ अस वी विल हँडल इट राईटली अँड एन्श्युअर की आवर पीपल आर प्रोटेक्टेड इट्स अ सबज्युडिस मॅटर एज ऑफ नाव सो आय विल नॉट कमेंड द रोड हेड बट वी वील बी विथ आवर पीपल टू एन्श्युअर वी आर एबल टू हेल्प दर्पका पहिलं आम्ही त्यांच्याकडे मिटींग घेतल्या मुख्यमंत्र्याकडे बोलून त्यांना शिफ्टिंग पॉईंट जाय चॅपल आम्ही पहिलीच सांगितले चॅपल रिलोकेट करत आणि डेमॉलिश करा म्हणून कमिटी भीत आणि पीडब्ल्यू डी सो तांचे भीत डिस्कशन झाले असा पहिलं आम्ही वचून कमिटीक घेऊन त्यांनी सांगितले लँड आयडेंटीफाय केला वन्स वी आर क्लिअर विथ द पडब्ल्यू डी ऑथॉरिटीज की लँड कॅन बी डिमार्केटेड वी विल डिमार्केट दॅट लँड आज द कॉन्ट्रॅक्टर टू बिल्ड इट एज पर द कमिटी हाऊ दे इट अँड एनश्युअर दॅट वॉट इज देर इज बीन टेकन केअर ऑफ परवरी ह्या शनी मातशे खूप जणांचे दोळे असा सो आम्ही सहज लोकांबरोबर आशिल्ले म्हाका दिसता ते मातशे तांकां त्रास जावंक लागले जर तुटा फुटाचे राजकारण जे करपाक आयल्या आमचे लोक समर्थ आसा आणि आम्ही समर्थ आसा लोकांबरोबर रावन तांकां बरो बऱ्या वायटाक जे लास्ट चवदा पंदरा वर्सां केल्या तांकां बरोबर रावपाक पूण ते येवन पयलीं फूट घालप लोकांच्या पोटार लोकांच्या घरार जेन्ना तूं केस घालता तुजी लायकी आनी नालायकी तेन्नाच कळटा सो आय थिंक आय विल नॉट कमेंट फर्दर ಇಟ್ ಇನ್ ದರ್ ಹ್ಯಾಂಡಲ್ ಇನ್ ಕೋರ್ಟ್ ದ ಪೀಪಲ್ ಮೋದಿ आज बजेटीचेर उलोवपाचो असा आणि तुमकां सगळ्यांना खबर आसा गोयचे बजट जो मुख्यमंत्री म्हणटा की सगळ्यांकून बरे बजट आणि आम्ही बरे भशेन प्रेझेंट केले आसा आनी तेजो जो भांडा फोड म्हणल्यार कशी फोटीपणाचे बजट खुपशे फोटींगपणाची आश्वासनं दिल्ली आणि ती पर्यंत अजूनपर्यंत जावंक ना ते जो भांडाफोड आयज विधानसभेच्या जे बजट स्पीचीन करतले आणि दाखवून दिले की गोयकारांक जी फॅसिलिटीज मेळपास उलोवन खूपशे दाखयता पण ते ग्राउंडार काय ना ग्राउंड रियलिटी काय ना सो हेच्या बाबतीत आम्ही आयज बजेट स्पिचीन टोटली जो सरकार असा त्या सरकार एक्सपेज थँक्यू थँक्यू